नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक असाल. <laughs> चला, आज वैष्णवी काहीतरी बनवते वाटतं किचनमध्ये. बघूयात आपण काय बनवते ती. हाय वैष्णवी.
हाय, नमस्कार.
हे बघा, काय बनवतेस तू आज?
गाजराचा हलवा.
अरे वा, गाजरचा हलवा. या सगळे गाजरचा हलवा खायला. काय स्पेशल आहे आज? गोड गाजरचा हलवा. खूप छान.
Thank you.
आमची वैष्णवी असं नवीन नवीन पदार्थ बनवायला खूप माहीर आहे बरं का. तिच्या हातची एकदा जरी चव घेतली ना माणसाने, तर माणूस ती चव लगेच ओळखतो, तिच्या हातची चव. आज स्पेशल गाजरचा हलवा. माझ्या मोठ्या मुलाला जे आहे ना गाजरचा हलवा खूप आवडतो, त्यामुळे वैष्णवी त्याला कधी मध्ये करून देत असते.
मस्त थंडी आहे, त्यामुळे काहीतरी गरमागरम.
गरमागरम आणि गोड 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 गाजरचा हलवा आहे आज. स्पेशल गाजरचा हलवा. गाजरचा हलवा कोणाकोणांना आवडतो हे कमेंटमध्ये सांगा नक्की. आणि कोणाकोणाला हा गाजरचा हलवा बनवता येतो त्या सर्व ताईंनी पण कमेंट करा की गाजरचा हलवा कोणाकोणाला बनवता येतो म्हणून. चला, वैष्णवीला तर खूप छान बनवता येतो.
धन्यवाद. कशा आहात यूट्यूब फॅमिली तुम्ही सगळे? I hope सगळे ठीक असाल.
आज स्पेशल रेसिपी आहे आमच्या घरी गाजरचा हलव्याची. आता ह्यो गाजरचा हलवा बघून तुम्हाला असं तोंडाला पाणी सुटलंय की कधी हा तयार होतो आणि आम्ही खायला घेतोय.
लहान मुलं गाजर खात नाही, त्यामुळे काहीतरी हलवा वगैरे तर असं खातात, कारण की त्यांना गाजर वगैरे ह्या गोष्टी नकोच आहे. चाऊमिन, चिप्स आहे, जे असं वरचे जंक फूड आहे ते खूप आवडतं. पालेभाज्या, परत जे फळभाज्या वगैरे जे काही ते मुलं म्हणजे खातच नाही. त्यामुळे मी मुलांसाठी असं नवीन नवीन काहीतरी वेगवेगळ्या रेसिपी करत राहते. जसं की मुलं गाजर खात नाही, त्यामुळे मी हलवा बनवते त्यांच्यासाठी. ते मेथीची भाजी खात नाही, त्यामुळे मी मेथी, पालक त्याचे पराठे करते त्यांना. तसंच तुम्हीही, कारण की मुलांना चाऊमिन, चिप्स, कुरकुरे जे काही खातात ते त्याच्यापासून काही म्हणजे पूर्ण नुकसान आहे शरीरासाठी, काही फायदा तर बिलकुल नाही आहे. त्यामुळे असं प्रयत्न करा की ना ते काय कशाचं नाही कशाच्या निमित्ताने पालेभाज्या, हे फळ वगैरे त्यांच्या पोटामध्ये जाईल.
आणि गाजराच्या हलव्याचं समजा गाजरचं एक हे महत्त्व आहे की गाजरचा हलवा म्हणा किंवा गाजर जर खाल्ल्याने नजर कमजोर होत नाही. तो गाजरचा हलवा म्हणा म्हणजे शरीरासाठी तर चांगलाच आहे, पण नजरेसाठी तर खूप चांगला आहे. ज्याला कमी दिसणे किंवा नजरेचा काही प्रॉब्लेम असेल थोडाफार, तर गाजर जर खाल्लं तर नजर ही सुधारते. नजरेसाठी खूप छान असतो गाजरचा हलवा. तर स्पेशल गाजर हलवा झालेला आहे तयार.
त्यामुळे आम्हाला दोघांना पण चष्मे लागलेले.
<laughs>
हे बघा, बघू शकता तुम्ही.
हे झाला आमचा गाजरचा हलवा तयार आणि हा स्वराज खाण्यासाठी तयार.
शाळेतून आलेला आहे तो आत्ताच.
शाळेतून आत्ताच आलेला आहे स्वराज आणि त्याला आल्या आल्याच गरम गरम रेसिपी भेटली आहे आणि त्याची फेवरेट रेसिपी.
आणि त्याच्यासाठी सरप्राईज होतं हे, कारण की त्याला खूप आवडतो गाजरचा हलवा. तो एक दोन दिवसापासून मागं लागलेला होता, पण ऍक्च्युली थोडासा प्रॉब्लेम झाला. माझ्या ननंदबाई हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होत्या, थोडंसं सिरियसच होतं, त्यामुळे आम्ही 2 दिवस कोणाचं लक्ष नव्हतं. मुलं खूप हट्ट करत होते, कर कर, त्यामुळे आता थोडं बरं आहे त्यांचं, म्हणजे डिस्चार्ज मिळणार आहे आज संध्याकाळी. त्यामुळे मग मी हे बनवलं, कारण की पेशंटला पण म्हणजे खाया चांगलं आहे ते, एकदम हलकं फुलकं, त्यामुळे त्यांना पण डब्बा पाठवायचा. आणि मेन म्हणजे स्वराजला आणि त्याच्या आत्याला दोघांना पण खूप आवडतो, त्यामुळे आज आम्ही बनवलेला आहे.
स्पेशलसाठी सुद्धा स्पेशल आहे तो.
आमच्या पेशंटला पण खूप आवडतो. चला तर त्यांना डब्यामध्ये देऊया.
चला तर आज रेसिपी आज आमची इथे कंप्लीट झालेली आहे आणि आम्ही आता खाण्यासाठी तयार आहोत. चला तुम्ही पण या, तुम्ही पण गाजरचा हलवा खायला या. आणि ज्याला शक्य नाही झालं त्यांनी घरीच बनवा. आणि कशी काय झाली रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा.
आणि हो यूट्यूब फॅमिली, जसं की म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलला आपले जे महाराष्ट्रातले लोक आहेत ते खूप कमी सपोर्ट करताय. म्हणजे महाराष्ट्रापेक्षा बाहेरून आमच्या यूट्यूब चॅनल जास्त सपोर्ट भेटतो. तर माझी अशी इच्छा आहे की प्लीज कृपया तुम्ही सगळ्यांनी पण सपोर्ट करा हा पेशंटसाठी आणि हा स्वराजला.
गाजर. पप्पा, आणि तुम्ही बी या. गाजराचा हलवा खायला माझी.
<laughs> चला धन्यवाद.
चला धन्यवाद, व्हिडिओ बघितल्याबद्दल.
लाईक, सबस्क्रायबर चॅनलला करा नक्की आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आमची रेसिपी कशी झाली ते.
बाय. बाय.
बाय.
बाबा, मजा करायची.